यशश्री शिंदे हत्या प्रकरण, आरोपीला सात दिवसांची पोलीस कोठडी. नवी मुंबईसह महाराष्ट्राला हादरवून टाकणाऱ्या यशश्री शिंदे हत्या प्रकरणी आरोपीला सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. आरोपी विरोधात हत्येच्या पाच दिवस आधी कोर्टाकडून अजामीनपात्र वॉरंट काढण्यात आलं होतं. वीस जुलै रोजी आरोपी दाऊद शेख याच्या विरोधात पोस्को अंतर्गत वॉरंट जारी करण्यात आलं होतं. वॉरंट जारी झाल्यानंतर पाच दिवसांनी पीडितेची हत्या करण्यात आली. पीडितेच्या वडिलांच्या फिर्यादीवरून दोन हजार एकोणीस मध्येच आरोपी दाऊद विरोधात विनयभंग आणि पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. गेल्या पाच वर्षापासून या प्रकरणावर सुनावणी सुरू होती, मात्र आरोपी सुनावणीसाठी कोर्टात हजर राहत नव्हता. त्यामुळे वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी आरोपी विरोधात अजामीनपात्र वॉरंट काढून आरोपीला हजर राहण्याचे आदेश दिले होते. अजामीनपात्र वॉरंट जारी झाल्यानंतर तात्काळ कारवाई झाली. अजामीनपात्र वॉरंट जारी झाल्यानंतर तात्काळ कारवाई झाली असती तर कदाचित पीडितेचा जीव वाचला असता. सव्वीस जुलै रोजी मैत्रिणीकडे जाते सांगून गेलेली यशश्री घरी परतलीच नाही. यानंतर पालकांनी पोलीस ठाण्यात मुलगी बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली. यानंतर सत्तावीस जुलै रोजी मुलीचा मृतदेह छिन्नविच्छिन्न अवस्थेत आढळून आला. यानंतर पोलिसांनी वेगाने तपासाची सूत्रे हलवत आरोपीला कर्नाटकातून अटक केली.